मताधिक्य आहे तेवढी तेवढीची जबाबदारी असते आणि खासदार हे पद एक एक खास मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे मागची पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो त्यांचे प्रश्न आहेत त्यांच्या समस्या आहेत त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर जाऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी त्या त्या ताकदीन उभा राहतात हे मूर्तिमंत उदाहरण आहे बंड नंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे निश्चित मला वाटतं गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी बांधव भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आता लक्षात आला असेल की त्यांच्याही कि हे तर बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं हे उत्तर आहे आता फॅक्टर म्हणता आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता तुम्ही मला म्हणायचं की ज्या अखंड आम्ही काही खासदाराचं काम आहे का पण ज्या माणसाला जी अखंठा आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं किन्नरनं बिचाऱ्यानं मला मतदान टाकलं त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला तीन लाख तीस हजाराची सामान्य माणसाची मत आहेत देश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या समजणार नाहीत की त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते त्याच्या शेतातला डीपी चढाण्याच्या नंतर काय अडचण असते त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर किशात पैसे नसते त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते त्याच्यामुळे ही सामान्य प्रश्न देश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असतील आणि मला हे नव्हलं गेलं होतं की फोन उचलल्यानं काय होतंय कदाचित माख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला उपडल्याच्या नंतर काय होतंय जिल्ह्याचा विकासासाठी काय असणार आहे निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात माग असलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनचा आहे हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाही आहे ही अतिशय शर्मेची बाब आहे आणि मला वाटतं या पद्धतीच गुणांकन आपल्याला जे मिळालं आहे या पद्धतीचं डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादीत दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक तीन ला देशात गेलो मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातन मला जे जे काय करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करे। करेल आता कोणाला काय आवाहन नको